चमचमीत आणि झणझणीत अशी चवळीच्या दाण्यांची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आपल्याकडे घरामध्ये कडधान्य हे असतातच, तर तशाच प्रकारे मी हे चवळीचे दाणे भिजवून ठेवलेले होते, तर त्याची आज मस्तपैकी ही भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे चवळीचे दाणे आहेत, तर ते मी भिजवून ठेवलेले होते. सात ते आठ तास हे छान असे भिजवून ठेवायचे आहेत. तुम्हाला मोड आणायचे असतील तर तुम्ही आणू शकतात, पण मी आणलेले नाहीत. तर आता हे दाणे व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे शिजवायचे आहेत. तर कुकरमध्ये दाणे टाकून मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ देखील टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. तर इथे मी आता टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपले दाणे शिजून होतील तोपर्यंत आपण फोडणी देऊयात. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल तापवलं आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर लसूण मी बारीक चिरून घेतलेला होता, पाच ते सहा पाकळ्या, तर ते टाकलेलं आहे. हिंग देखील मी थोडा टाकून घेतलेला होता. व्यवस्थित असं छान हे परतून घ्यायचं आहे. आणि हे छान असं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला मग दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चॉपरमध्ये कट केलेले आहेत ते टाकायचे आहेत. बारीक कट करायचे म्हणजे लवकर परतून होतात. दोन ते तीन मिनिटात हे छान परतून होतील. खूप आपल्याला यांना लाल करायचे नाहीत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदा टोमॅटोचं वाटण करू शकतात, पण अशा पद्धतीने केलं तर छान होतं भाजी. त्यानंतर इकडे आपले दाणे बघा शिजलेले आहेत छान. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो देखील मी एक मोठा अगदी बारीक कट केला आहे. चॉपरमध्ये केलं तर लवकर कट होतो आणि बारीक कट होतो. तर इथे मी छान असं कट करून घेतलेला होता, तर तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन मिनिटात हा परतून होतो, कारण बारीक कट केलेला आहे त्यामुळे. आता टोमॅटो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील छान शिजलेला आहे. आता आपण अजून अर्धा मिनिट ठेवू, तोपर्यंत मसाले बघूयात. तर इथे मी मसाल्यांमध्ये बघा एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतला आहे, त्यानंतर हळद घेतली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा धनेपूड घेतली आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. त्यानंतर आता हे मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर हे परतायचे आहेत, नाहीतर तुमचे मसाले खाली कढई किंवा पातेल्याला चिकटू शकतात आणि जळू शकतो मसाला. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी टाकायचं आहे. त्याआधी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. पाणी यासाठी कारण आपले मसाले देखील छान शिजतील आणि खाली जळणारही नाहीत, त्यामुळे आपल्याला खूप सारं टाकायचं नाही पाणी, साधारणपणे आपल्याला पाव वाटी पाणी टाकायचं आहे आणि लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं आहे. फक्त मिनिटभरात छान शिजून होतात. तर इथे एक मिनिटानंतर बघू शकता छान शिजलेले आहेत मसाले, तेल देखील छान सुटलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे शिजवलेले चवळीचे दाणे आहेत, तर त्यामध्ये मी शिजवताना एक ग्लास पाणी टाकलं होतं, त्यातलं जे शिल्लक पाणी होतं त्याच्या सकट ते दाणे आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर एकजीव करून घ्यायचे आहेत हे मसाल्यांमध्ये आणि एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला याला दोन मिनटं असंच शिजू द्यायचं आहे लो फ्लेमवर. ते शिजताना मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तुम्ही नंतर टाकली तरी देखील चाल चालेल, पण भाजी शिजत टाकली की कोथिंबीरचा फ्लेवर त्यात उतरतो. आता बघा दोन मिनिटानंतर बघू शकतात छान असं त्यामध्ये मसाल्यांमध्ये हे दाणे शिजलेले आहेत. आता यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मला ही थोडी घट्ट हवी आहे भाजी, तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही एक ते दीड ग्लास पाणी टाकू शकतात. आता पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला बघा मीठ टाकायची गरज नाही, कारण मीठ मी मगाशीच टाकलेलं होतं. आता छान असं आपल्याला मीठ टाकून झाल्यानंतर मी दोन ते तीन मिनटं अजून शिजवून घेतलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की अशी भाजी बनवून बघा, अगदी सगळे आवडीने खातील. नक्कीच तुम्ही दोन पोळ्या जास्त खाल. तर बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.